आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे येथे आयोजित अखंड श्री संत जगद्गुरु तुकाराम बीज तुकाराम गाथा पारायण सोहळा खमताणे येथे श्रीराम मंदिर येथे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक नऊ ते सोळा मार्च आठ दिवसात तुकाराम गाथा पारायण सोहळा पार पडणार आहे. दररोज सकाळी पहाटे पाच ते सहा काकड आरती, भजन, महापूजा, आठ ते अकरा गाथा पारायण, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ तसेच सप्ताह नामांकित कीर्तनकारांचा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. रविवार रोजी रामभक्त हरिभक्त पारायण प्रकाश महाराज खमताणे, हरिभक्त पारायण सौरभ महाराज जाधव कुंडाणे चांदवड, हरिभक्त पारायण मठाधिपती ज्ञानसिंधू पोपटनाना महाराज कपालेश्वर, हरिभक्त पारायण शशिकांत महाराज दहिवडकर, हरिभक्त पारायण योगेश महाराज जाधव संगमनेरकर, हरिभक्त पारायण भागवताचार्य शिवानीताई गवळी आळंदीकर. तसेच शनिवार रोजी तुकाराम गाथा पालखी मिरवणूक तीन ते पाच भव्य गावातून मिरवणूक आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण विजय महाराज पिंपळनेकर यांचे सकाळी नऊ ते अकरा काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन व प्रवचन आयोजित केले आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन खमताणे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.